अचानक जिओचे रिचार्ज प्लॅन वाढल्यानंतर अनेकांनी नाराजी व्यक्त तर केलीच, मात्र सोबतच अंबानीला ट्रोल करायला देखील सुरुवात केली. या संदर्भातील अनेक मेम देखील सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागले. अंबानीने मुलाच्या लग्नाचा खर्च कव्हर करायला जिओचे रिचार्ज प्लॅनची किंमत वाढवल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. मात्र असं असताना जिओचा रिचार्ज प्लॅन वाढवल्याचं धक्कादायक कारण समोर आलंय, तेव्हा पूर्ण व्हिडिओ बघा. मात्र त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. अनंत अंबानी व राधिका यांचा विवाह आज असताना त्यांची एक लग्नपत्रिका मागील काही दिवसांपासून प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून पत्रिका बघितल्यानंतर सर्वांना धक्काच बसला आहे. व्हायरल व्हिडिओमधील पत्रिका पाहिल्यानंतर लक्षात येते की ही चक्क सोन्याची पत्रिका दिसत आहे, तर बाजूला चांदीच्या देवदेवतांचे फोटो पाहायला मिळतात. खरं पाहिलं तर सोन्यासारखी दिसणारी पत्रिका असली तरी ती सोन्याची पत्रिका नाही. मात्र निमंत्रण पत्रिकेच्या बाजूला दिसणारी देवतांची प्लेट मात्र अगदी खऱ्या चांदीची आहे. आणि या पत्रिकेचा व्हिडिओ बनवणारा मुलगा मात्र फारच हैराण झाल्याचं व्हिडिओ दिसतंय, कारण त्याच्यामध्ये पत्रिकेत दिसत असलेली चांदी खरेदी करण्यासाठी त्याला त्याच्या सात पगार लागतील असं त्यांचं म्हणणं आहे. जर या मुलाची कमीत कमी पगार पंचवीस हजार असेल तर त्याच्या सात पगाराचं गणित हे एक लाख पंच्याहत्तर हजार होते. आणि जर अंबानीनं या पत्रिका फक्त पाच लाख लोकांना दिली असतील तर त्यांचा एकूण खर्च सत्याऐंशी अब्ज पन्नास कोटी एवढा होतो. त्यानंतर प्री वेडिंग आणि लग्नासाठी लागणारा खर्च हा वेगळाच आहे. यासाठी कितीतरी लाखो कोटींचा खर्च होणार आहे आणि हेच खर्च कव्हर करायला अंबानीने जिओचे रिचार्ज प्लॅन वाढवले अशा अनेक प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी यावेळी दिलेल्या आहेत. जिओचे रिचार्ज प्लॅन वाढवल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला जिओ सिम असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीबरोबर शेअर करायला विसरू नका.